परभणी शहरातील वार्ड क्रमांक 3 मध्ये विविध मागण्यांचे निवेदन नगरसेवक धम्मदीप रोडे यांनी प्रशासनाला दिले असून आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. वार्ड क्रमांक 3 मध्ये मागील 2 महिन्यापासून घंटागाड्या आणि कचरा उचलून नेणाऱ्या गाड्या बंद आहेत, त्या सुरू करण्यात याव्या, कच्च्या नाल्याचे काम जेसीबीने करावे यासह अन्य मागण्यांचे निवेदन महापालिका आयुक्तांना देण्यात आले आहे. यानंतरही या मागण्या पूर्ण न झाल्यास 21 जून रोजी मनपा कार्यालयात कचरा घेऊन टाळे ठोकण्यात येईल असा इशारा धम्मदीप रोडे यांनी दिला आहे.
मागं आपण परभणी मनपा आयुक्त यांना परभणी वार्ड क्रमांक 3 मधील विविध समस्यांचं एक निवेदन दिलं होतं. वारंवार ज्यावेळेस त्याचा अपडेट घेतला तेव्हा कुठेतरी गाळ काढण्याचं काम सुरू झालं, परंतु 2 महिन्यापासून जी कचरा नेणारी गाडी ती अद्यापही चालू झालेली नाही. छोट्या नाल्या ज्या JCBने आम्ही सांगितलं होतं की छोट्या नाल्या तात्पुरत्या स्वरूपात तयार करून द्या, ते सुद्धा अजून काम चालू झालेलं नाही. आज आयुक्तांना जे निवेदन दिलं होतं त्याच्या तक्रार त्याची दखल घेऊन आज एक त्यांच्या इंजिनियर बेग ह्या ठिकाणी आले होते. त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही गाडी चालू करतो. आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की जर 2 दिवसामध्ये ही गाडी चालू झाली नाही, जर 2 दिवसामध्ये छोट्या JCBने छोट्या तात्पुरत्या स्वरूपात नाल्या तयार करून देण्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही 21 तारखेला परभणी मनपाला टाळे ठोकू आंदोलन करणार आहोत. आणि त्याचबरोबर नुसतं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी हा जो कचरा या ठिकाणी जमा झाला हा कचरा आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि हा कचरा आम्ही महानगरपालिकेमध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने मनपाला टाळे ठोकू आंदोलन करण्यात येईल जर त्यांनी या 2 दिवसात काही कारवाई केली नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.